महाराष्ट्रामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू आहे आणि याच अनुषंगाने प्रत्येक पक्ष या ठिकाणी आपल्या पक्षातील उमेदवारांना तिकीट देण्याचा कार्यक्रम जोरदार सुरू आहे. अशातच मात्र कोणाची युती आणि कोणाची आघाडी होते हे सांगता येत नाही. मंडळी, महाराष्ट्रामध्ये सत्तेत जरी एकत्र असले तरी मात्र आता सत्ता उपभोगत असताना होणारे वादविवाद थेट दिल्लीला जाऊन मिटवावे लागतात. ज्या महाराष्ट्राची निवडणूक एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आपण लढत आहोत, उद्याचे एकनाथ शिंदेच आमचे नेते असणार असं जे भारतीय जनता पक्ष बोलत होतं तेच आज नितीश कुमार यांना वेगळा न्याय आणि महाराष्ट्रात शिंदेना वेगळा न्याय, त्यामुळे प्रचंड अस्वस्थता आहे. नितीश कुमार यांना कमी जागा असूनसुद्धा पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद बहाल केले, तर ज्यांच्यामुळे या ठिकाणी भाजपला सत्तेत बसण्याचा संधी मिळाली त्याच एकनाथ शिंदेला बाजूला सारण्याचा कार्यक्रम जोरदार प्रमाणामध्ये सुरू आहे. अशा अनेक घटना घडत आहेत ज्यामुळे शिंदे गट इतका अस्वस्थ आहे की पार त्यांच्यावरती रडण्याची वेळ आलेली आहे. थोडं काही झालं तर दिल्ली गाठावी लागते. जे ठाकरेंना बोलायचे की सोनिया चरणी आपण जाता, मात्र या ठिकाणी शिंदे गटाचे नेते आणि शिंदे दर आठवड्याला या ठिकाणी अमित शहांकडे छोट्या मुलांसारख्या तक्रारी घेऊन जात असल्याचा आरोप या ठिकाणी Shivsena च्या ठाकरे गटाने केलेला आहे. तर दुसरीकडे Shivsena जर तुमचा स्वतःचा पक्ष आहे तर तुम्ही इतकी लाचारी मोदी आणि शहांपुढे का करता असेही खडेबोल सुनावलेले आहेत. शिंदे गटामध्ये बरेच आमदार नाराज असून या ठिकाणी घोडचूक केली आणि भाजपसोबत आलो अशी म्हणण्याची वेळ त्यांच्यावरती येऊ लागलेली आहे. तर खाजगी चर्चामध्ये बोलत असताना सरळ सरळ त्यांनी भाजपवरती आरोप केलेले आहेत. तर दुसरीकडे शिंदे गट कसा संपेल आणि शिंदे गटाचे फोडाफोडीचं राजकारण करून त्यांच्यावरती दबावतंत्र वापरण्याचं काम या ठिकाणी जोरदार भाजप करत आहे. त्यामुळे रवींद्र चव्हाण असतील, देवेंद्र फडणवीस यांच्या आशीर्वादाने शिंदेंचेच नगरसेवक फोडण्याचा कार्यक्रम जोरदार सुरू आहे. तर शिंदेंना अनेक ठिकाणी बाजूला सावरल्यामुळे या ठिकाणी युतीमध्ये सर्व काही आलबेल असल्याचं बोललं जात आहे. वरच्या स्तरावरती युती आणि कार्यकर्त्यांची निवडणूक आली की स्वतंत्र निवडणूक हा काही या ठिकाणी बरोबर पायंडा नाही असं शिंदे गटाचे नेते म्हणू लागलेले आहेत. त्यामुळे आता भारतीय जनता पक्षाने जी रेग ओढलेली आहे ती आता शिंदे गटासाठी डोईजड ठरलेली आहे. याचीच तक्रार घेऊन भरत गोगावले असतील, संजय शिरसाट असतील, प्रताप सरनाईक असतील हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पोहोचले, मात्र त्यांनीच त्यांना खडेबोल सुनावल्याची बातमी बाहेर आली. तर दुसरीकडे शिंदे गटाचे नेते काय झाडी काय डोंगर शहाजी बापू पाटील यांच्यावरती रडण्याची वेळ आली. लेका हो, भाजपने आम्हाला फसवलं, भाजपने आम्हाला एकटं पाडलं, भाजपला आपण कधी माफ करणार नाही. एका मंत्र्याच्या स्वार्थापोटी या ठिकाणी मला एकट्याला हरवण्यासाठी भारतीय जनता पक्ष अजित पवार, शरद पवार, ठाकरे गट, शेतकरी कामगार पक्ष असंख्य नेते माझ्या विरोधात आले. आम्हाला या तालुक्यातून भाजपला शिंदे गट संपवायचा आहे आणि हीच आमच्यावरती आज रडण्याची वेळ आली, असे शहाजी बापू पाटील यांनी बोलताना डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहेत. तर दुसरीकडे शहाजी बापू पाटलांचा करेक्ट कार्यक्रम करायचा हे भाजपने ठरवलेलं आहे. त्याचबरोबर ती मी हॉस्पिटल असताना भाजपला 15,000ची लीड दिली असं शहाजी बापू पाटील जरी म्हणत असतील तर सगळीकडे मात्र हीच बाब समोर येऊ लागलेली आहे की शिंदे गटाचा करेक्ट कार्यक्रम करून शिंदे गटातील नेत्यांवरती आता रडण्याची वेळ आली. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.